बंध प्रेमाचे भाग अकरा. सोळंके जेव्हा जेलमधून सात वर्षांची शिक्षा संपवून सुटून आला त्यावेळी सर्वात आधी तो शरदच्या घरी त्यांच्या पत्नीचे सीताचे सांत्वन करण्यासाठी गेला होता. कसाही असला तरी त्याला शरदबद्दल आपुलकी होती. त्याचा मृत्यूचा त्याला धक्काही बसलेला होता. शरदच्या घरी आल्यावर त्याने पाहिले की एका सुंदर मुलीने दरवाजा उघडला. त्याने तिला कधी पाहिलेले नव्हते आणि सपनानेही आधी कधी सोळंकेलाही पाहिलेलं नव्हतं. म्हणून तिने आतमध्ये काम करत असलेल्या तिच्या आईला हाक मारून बाहेर बोलावून घेतले होते. सीता आपल्या घरच्या कपड्यांवर म्हणजे नाईट गाऊनवरच होती. ती बाहेर येता सोळंकेला बघून तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकला, कारण शरद गेल्यानंतर या जगात आधार वाटेल असा हा एकच व्यक्ती आता राहिलेला होता. याआधी सोळंके शरदच्या घरी येऊन गेला होता आणि तो शरदला अमाप पैसेही द्यायचा, ज्याचा वापर करून सीता आपले आयुष्य चैनमध्ये घालवत असे. पर एक मुलगी आली आणि जिने तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलेलं होतं, ती म्हणजे अंकिता. तिच्यामुळं सोळंकेकडून मिळणारे पैसेही बंद झाले होते. तिच्यामुळंच तिला आपला नवराही गमवावा लागला होता. आता एक लग्नाचं वय झालेली मुलगी आणि ती स्वतः खूप कष्ट करून आपलं जीवन जगत होते. सोळंके आला तेव्हा सीताने त्याला बसायला सांगितलं होतं. सपनाशी त्याची ओळख करून सुद्धा दिली होती. घरची अवस्था काही लपलेली नव्हती. त्या दोघींचे राहणीमान काही खास वाटत नव्हते. सोळंकेला सीताची दया आली आणि त्याने आपल्याजवळ असलेले काही पैसे तिला देऊन दिले. त्याच्याकडून पैसे घेण्याची तिला सवयच होती, परंतु आता हे पैसे घेण्या घ्यायला काही कारण उरले नव्हते ना, कारण पूर्वी शरद सोळंकेसाठी काम करायचा, त्याचे पैसे तिला मिळायचे होते, परंतु आता हे घेण्याचं काहीच कारण नव्हतं तिला. पैसे घेताना सवयीप्रमाणे सोळंकेने सीताच्या हाताला स्पर्श केला. तो स्पर्श तिनेही चटकन घेरला. तिला तो आवडला होता आणि तिथून पुढं सुरू झाला एक नवीन अध्याय. सोळंके आणि सीताचं अफेअर होतं. सोळंकेचं आता तिच्या घरी नेहमीच येणं जाणं सुरू झालं. सपनांसाठी तो नेहमीच काही ना काही भेटवस्तू घेऊन जाई, ज्यामुळं ती सुद्धा सोळंकेवर, काकांवर आता जीवापाड प्रेम करायला लागली होती. अर्थातच ते प्रेम ती एक पिता पुत्रीच्या नात्याला अनुसरून करत होती आणि सोळंकेही त्या गोष्टीचा पुरेपूर फायदा उचलत होता. तोही तिच्या आईला म्हणजे सीताला आपली हक्कांची बायको समजू लागला होता. कधीही यायचा, तिच्या हातांवर काही पैसे टेकून आपल्या शरीराची भूक भागवून निघून जायचा. सीताही या गोष्टीची भलतेच तृप्त झालेली होती. पैसा मिळत होता, ज्यामुळे तिचं घर चालत होते आणि पती नसल्याचीही कमीही तिला भासत नव्हती. सपनाला या गोष्टींची कानोकान खबर नव्हती. एकदा सोळंके आपल्या नेहमीच्या कामांसाठी सीताला भेटण्यासाठी आलेला होता.
परंतु आज सपना कॉलेजलाही गेलेली नव्हती, त्यामुळं त्याचा प्लॅन बिस्कटला. सपना आज त्याच्या डोळ्यात चांगलीच खुपत होती. सोळंके म्हणाला. त्याने तिला सहज विचारले, बेटा आज कॉलेजला नाही गेलीस तू? कुमुद म्हणाली. सपना काही बोलण्याच्या आधीच सीता म्हणाली, आज जरा तिला महिना आलेला आहे ना, म्हणून मीच म्हटलं आज जरा आराम कर घरीच म्हणून. सपना लाजून आतल्या खोलीत निघून गेली. सोळंके म्हणाला, सीताबाई पोरगी मोठी झाली आता, तिच्या लग्नाचं काही बघतेस की नाही तू? सीता म्हणाली, तुम्ही बाप आहात ना, तुम्ही बघा की. मी बाप आणि शरद कोण होता मग? सीता म्हणाली, हम्म, तो विषय काढू नका आता, म्हटलं होतं ना तुम्हाला मी, जा तिकडं बरं, माझ्याशी बोलू नका. सीता रागवून बसली होती. सोळंकेने आपल्या हाताने तिचा चेहरा आपल्या दिशेला वळवला. बरं ठीक आहे, आता परत नाही बोलणार, बस झालं, असं म्हणत खिशातून पैशांचं एक बंडल काढून त्याने तिच्या ओठांवर फिरवायला सुरुवात केली. नोटांचं बंडल तोंडां ओठांवरून फिरतच सीताचं अंग असं शहारून निघालेलं होतं, जसं कोणाच्या ओठांचा स्पर्श तिला झालेला असावा असं तिला वाटत होतं. तिने ते नोटांचं बंडल त्याच्या हातातून हिसकवण्याचा प्रयत्न नक्कीच केला, परंतु सोळंके आज जरा खेळण्याच्या मूडमध्येच होता. त्याने ते बंडल आपल्या दोन्ही मांड्यांमध्ये ठेवलं. सीतानेही कसलीच लाज न बाळगता ते बंडल उचलण्यासाठी आपला हात पुढे नेला. तसं त्याने ते बंडल अजून आत आत ढकलत होता. त्याला नक्की काय हवं होतं हे सीता जाणूनच होती, परंतु सपना आत्ताच होती आणि ती कोणत्याही क्षणी बाहेर येऊ शकेल, त्यामुळे ती तिथून उठलीच नाही आणि आज सपना काय करते ते पाहायला आली. सपना आपल्या कॅम्प्युटरवर गेम खेळत बसलेली होती. सीताने हळूच दरवाजाला बाहेरून कडी लावून घेतली होती. तिला हे ठाऊक होतं की गेम खेळायला बसलेली सपना भूकंप आला तरी तास दोन तास आपली जागा सोडणार नाही म्हणून. बाहेर येऊन तिने ते पैशाचं बंडल काढलं आणि आपल्या ब्लाऊजमध्ये कोंबून भरलं. आता सोळंकेची बरी होती. अशा प्रकारे त्या दोघांचा हा खेळ अर्धा तासभरपर्यंत चालूच राहिला होता, तोपर्यंत जोपर्यंत दोघेही पूर्ण नग्न होऊन एकमेकांत मिसळले नाहीत तोपर्यंत. काही वेळाने सोळंके सलकीत झाला आणि त्याने अंगांवर कपडे चढवायला सुरुवात केली. दरम्यान सपना आतून दरवाजा जोरजोरात वाजवू लागली होती. त्या भीतीने सोळंकेने कसेबसे कपडे अंगांवर चढवले आणि तो तिथून निघून गेला. सीताने हातातील पैशांचं बंडल कपाटात ठेवलं आणि सपना वाजवत असलेला दरवाजा उघडला. सपना म्हणाली, काय ग, कोणी दरवाजा लावला होता माझा? सपना ओरडली, कुठं कोणी दरवाजा लावला होता, चालूच तर होतास ना.
सपना म्हणाली, मी स्वतः किती वेळची उघडण्याचा प्रयत्न करत आहे, उघडत नव्हता दरवाजा. सीता म्हणाली, अगं तो जाम झाला आहे ना जरा, त्यामुळं अडकला असेल. बरं चल जेवून घे तू आता. आई, सोळंके काका गेले का गं? सपनाने आईला विचारले होते. सीता म्हणाली, ते तर कधीचे गेले आहेत, तू आत गेलीस तेव्हाच गेले ते. सपना म्हणाली, मग तू इतका उशिरा काय करत होतीस गं? सीता म्हणाली, मी मी टी व्ही बघत होते गं. ती नवीन सिरियल सुरू झाली ना आज ती. बोलता बोलता सपना सोफ्यांजवळ आली. तिने तेथे तिने एक अंडरवेअर पडलेली पाहिली. सपना म्हणाली, आई ही बघ, ही अंडरवेअर कोणाची आहे गं? शी बाबा. सीताच्या पोटात गोळा आला. आता हिला उत्तर देता देता नाकी न येऊन जाणार म्हणून तिने चटकन जाऊन ती अंडरवेअर उचलली. सीता म्हणाली, अगं ती शेजारची कोणाची आली असेल आपल्या कपड्यांमध्ये. असे बोलून ती घराच्या बाहेर निघून गेली. ती असं दाखवण्याचा प्रयत्न करत होती की ती शेजारच्यांना त्याची अं शेजारच्यांची अंडरवेअर असेल म्हणून, पण मुळात ती सपनाच्या प्रश्नांच्या तावडीतून सुटण्यासाठी बाहेर गेलेली होती. सीताला सोळंक्याच्या त्या वेंधळेपणावर खूप राग आला होता, परंतु सोबतच ती स्वतःशी हसतही होती. पुढं बरेच दिवस सोळंके सीताच्या भेटीला आलाच नाही, ज्यामुळं त्यांच्याकडून मिळणारी तिची कमाईही बंद झालेलीच होती. पुन्हा तिला छोटी मोठी कामं करून पैसा कमावा लागत होता. त्यात तिने बऱ्याचदा आपल्या बॉसच्या व्यतिरिक्त गरजाही भागवलेल्याच होत्या. परिणामी तिला पैसाही जास्त मिळाला. बघता बघता तिच्या ओळखी पाळखी अशा दलालांशी झाल्या की जे शरीर विक्रीचे रॅकेट चालवत असतात. एक दिवस सीता आपल्या एका बॉसबरोबर बाहेर फिरत होती. लंच करण्यासाठी ते दोघे एका कॅफेमध्ये आलेले होते. अर्थातच हा तो कॅफे होता ज्याची मालकीण अंकिता होती. सीता बॉस बॉसबरोबर स्कार्फ बांधून फिरत होती, त्यामुळे अंकिताला तर ती दिसलीच नाही. परंतु तिच्या नजरेतून अंकिता वाचू शकली नाही. आपल्याला अशी भिकेला लावून स्वतः एक हॉटेलची मालकीनबाई बनून मिरवणाऱ्या अंकिताला बघून तिच्या अंगाची लाही लाही झाली होती. तिने त्या दिवशी दिवशी ना तो स्कार्फ काढला ना तिथं काही खाल्लं. घरी येऊन तिने खूप विचार केला आणि ताबडतोब सोळंकेला फोन लावला, कारण तो एकच असा माणूस होता जो तिला या कामात मदत करू शकेल. दुसऱ्या दिवशी सोळंके तिच्या भेटीसाठी आलेलाच होता. आज त्यांच्या भेटीचे कारण काहीतरी वेगळेच होते. नुसताच बाहेरदेशी शिकून मुंबईमध्ये आलेल्या आपल्या मुलाला म्हणजे सोहम सोळंकेलाही त्याला सीताला भेटवायचेच होते आणि अंकिताबद्दलही त्याला चर्चा करायचीच होती. सोहमला बघून सपनाने श्वास घेणंच बंद केलं. जणू काही तिचं हृदय बंद पडलेलं असावं असं. कारण तिने इतका सुंदर तरुण आपल्या आयुष्यात कधीच पाहिलेला नव्हता.
तोही इतक्या जवळून. त्याने जेव्हा तिला ग्रीट करण्यासाठी तिचा हात पकडला तेव्हा ती चक्कर येऊन पडायचीच बाकी होती. सोहमला अशी साधी सरळ गावरान असलेली मुलगी खूपच भावलेली होती. त्यानेही तिला पहिल्या नजरेत पसंत केलेलंच होतं. सीताने सोळंकेला अंकिता कुठं आणि कोणत्या अवस्थेत आहे याबद्दल माहिती दिलेलीच होती. त्यांच्याही मनात तीच आग लागलेली होती जी सीताच्या मनात लागलेली होती. त्यानेही हाच विचार केला की माझे आयुष्य बर्बाद करून ही इतक्या सुखात कशी राहू शकते म्हणून. संदीपला जेलमध्ये बघून त्याने असा अंदाज लावलेलाच होता की अंकिताचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असेल, परंतु तिला असे यशस्वी होताना बघून दोघांच्याही हृदयात आग लागलेली होती. बस मग काय, दोघांनीही प्लॅनिंगला सुरुवात केली. अंकिताचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांचा कट त्यांनी रचलाच होता. संदीप जेलमध्ये गेल्यानंतर सीताचे सपनाच्या मनात अंकिताबद्दल अशा अशा गोष्टी भरल्या होत्या की आज सपना अंकिताचा तिरस्कार करत होती. आपल्या पित्याला जेलमध्ये पाठवणारी आणि मारणारी खुनी म्हणून ती अंकिताला बघू लागलेलीच होती. सोहम नुकताच भारतात आलेला होता, परंतु आपल्या वडिलांना जेलमध्ये पाठवणाऱ्या आणि आपल्या प्रेयसीच्या वडिलांचा खून करणाऱ्या एका दुष्ट स्त्रीला शिक्षा व्हावी म्हणून तोही आपल्या वडिलांच्या कटात सामील झालेलाच होता. आज त्याने आपल्या सुंदर रूपांचा फायदा उचलून त्या मुलीला अंकिताला शेवटी आपल्या वडिलांच्या जाळ्यात अडकवलेच होते. सोहम बेटा, आता तू थकला असशील ना, त्यामुळे घरी जा आणि सकाळी सीता आंटी आणि तुझ्या मंगेतरला घेऊन परत हॉटेलवर ये. मग आपण डिसाईड करू की हिचं काय करायचं ते म्हणून सोळंकेने सोहमला सांगितलंच होतं. तो आपल्या वडिलांचा आज्ञाधारक होता, त्यामुळे कोणताही प्रश्न न विचारता तिथून निघून गेला. आपला बाप त्या मुलीसोबत काही दुष्कृत्य करेल असा तो स्वप्नातही विचार करू शकत नव्हता. आणि अशा देवमाणसाला अंकिताने खोट्या आरोपांखाली सात वर्ष जेलमध्ये सडवलं. हाच भोळा समाज घेऊन सोहम आपल्या बापाला त्याच्या क्रूर कर्मांमध्ये मदत करत होता. सोहम गेला त्यानंतर खरा अंकिताचा दुर्भाग्यांचा खेळ सुरू झाला. आज इतक्या वर्षानंतर सोळंकेने आपली अतृप्त इच्छा पूर्ण करून घेतली होती. अंकिताच्या एक एक अवयवांचे लचके तोडत त्याने तिचे शोषण केलेले होते. एवढ्यावरच त्याचा राग शांत नाही झाला, त्यामुळं आपले भंडोजी गुंडही त्याने तिच्यावर सोडले होते. आयुष्यात पहिल्यांदा तिला एका मुला मुलासोबत प्रेम झालेले, ज्याला ती सर्वस्व अर्पण करू इच्छित होती, त्याच्याबद्दल तिच्या मनात निर्माण झालेली ती कोमल नाजूक वासना असे उग्र रूप धारण करेल हे तिच्या स्वप्नातही तिने विचार केला नसेल.
अंकिताच्या कार्यांसोबत तिचे आयुष्यही नष्ट होणाऱ्या स्थितीत येऊन पोचलेले होते. परंतु तिचा जीव शरीर सोडत नव्हता, कारण ती एक योद्धा होती. अंकिताने कुमुदला आज यायला उशीर होईल म्हणून फोनवर सांगितले होते, परंतु आता तर मध्यरात्र होत आली होती. कुमुद जेवण जरा टीव्ही बघत सोफ्यावर बसलेली होती. तेथेच तिचा डोळा लागला. अचानक जाग आली तर घड्याळात बारा वाजणारच होते. अंकिताला तिने तिच्या मोबाईलवर फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु सोळंकेने सर्वात आधी तिचा मोबाईलच फोडला होता, ज्यामुळे अर्थातच कुमुदला तिचा फोन स्विच ऑफ लागत होता. ती भयंकर घाबरून गेलेली होती. आता काय करावे हेच तिला कळेनासे झाले होते. अशा वेळी कोण तिची मदत करेल हे सुद्धा तिला माहीत नव्हते. सोहम कुठं राहतो याचाही तिला पत्ता नव्हता. बिचारी रडकुंडीला आली होती. अंकिताच्या कॅफेमध्येही तिने फोन केला, परंतु कॅफेमध्ये कोणीच नसल्याचे अर्थातच फोन उचलला गेला नाही. आता एक शेवटचा उपाय तिला सुचत होता, तो म्हणजे सोहम म्हणाला होता की त्याचा एक मित्र इथे जवळपास राहतो म्हणून. त्या ठिकाणी जाऊन काही सोक्षमोक्ष लागतो का ते बघण्यासाठी तिने निर्णय घेतलाच होता. मध्यरात्रीच्या सुमारास ती घरातून बाहेर पडली. रस्ता अगदी सामसूम होता. तिच्या घरापासून जवळच असलेल्या एका सोसायटीचा उल्लेख अंकिताच्या बोलण्यात आलेलाच होता. तिला सुमित हे नाव लक्षात होतं. दहा मिनिट घाबरत घाबरत तिने रस्ता संपवला आणि येऊन पोचली त्या ठिकाणी जेथे सुमित राहत होता. वॉचमनला विनंती करून तिने सुमितला भेटण्यासाठी आग्रह धरलेलाच होता. आधी नकार देणारा वॉचमॅन शेवटी सुमितच्या घरी जाऊन त्याची संमती घेऊन आला आणि कुमुदला त्याने वर त्यांच्याकडे पाठवून दिले होते. सुमितने मोठ्या जिव्हाळ्याने कुमुदला आत बोलावले. ती अंकिताची मामी असल्याने कळाल्यावर तर त्याने त्याहूनही अधिक मायेने बोलायला सुरुवात केली होती. घाबरलेल्या कुमुदला आता अश्रू थांबवता आलेच नाही. कसाबसा तिने सगळा वृत्तांत सुमितला सांगितला. सोहम अंकिताला पटवायच्या मागे आहे हे सुमितला नक्कीच ठाऊक होते, पण आज तो तिला डेटवर घेऊन गेला आहे हे त्याला माहीतच नव्हते. अंकिता अजून घरी आली नाही हे कळताच सुमितने सोहमला फोन लावला. आधी त्याचा सेल फोनवर आणि त्यानंतर लँडलाईनवर. हॉटेलवरून सोहम सरळ सांगितलं, भेटायला गेलेला आहे आणि आज रात्रीसाठी तेथेच थांबणार आहे, त्यामुळे त्याच्या घरी कोणीच नव्हते. हताश होऊन सुमितने फोन ठेवला. त्याच्या चेहऱ्यावरची निराशा बघून कुमुदच्या मनातील चिंता अजून वाढू लागली. तिच्या अश्रूंनी वेग धरला होता. हे पाहून सुमितने त्यांना धीर देण्याचा प्रयत्न नक्कीच केला आणि त्यांच्या मनाला आशा देण्यासाठी मी सोहमच्या घरी जाऊन बघतो असे आश्वासन त्यांना दिले. कुमुदच्या तिच्या घरी सोडून सुमित सोहमच्या घराकडे निघाला होता. अर्थातच त्यांच्या घरी पोचून पण त्याला निराशेच पदरी पडली.
आणि सपना प्रकरण त्याला माहीतच नव्हते, त्यामुळे तिकडं जाण्याचा प्रश्नच नव्हता. तरी पुन्हा एकदा त्याने सोहमच्या मोबाईलवर फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु सोहम नक्की कोणत्या जगात हरवला होता त्याचे त्यालाच माहीत नव्हतं. तो फोन उचलत नव्हता. आता शेवटचा उपाय सुमितकडे उरला होता तो म्हणजे सोहमच्या वडिलांचा, सोळंकेचा फोन. त्याने सोळंकेचा नंबर डायल केला. सोळंके आज उत्साहाच्या आणि रागाच्या भरात आपल्या औकादीच्या बाहेर काम करून बसला होता, ज्यामुळे तो अशक्त होऊन झोपून गेलेलाच होता. त्याचे गुंडही अंकिताच्या शरीराचा पुरेपूर उपयोग घेऊन त्या रूमच्या मधून निघून त्यांच्यासाठी बुक असलेल्या दुसऱ्या रूममध्ये निघून गेलेलेच होते. आता रूममध्ये जखमी अवस्थेत विव्हळत असलेली अंकिता आणि मुर्द्यासारखा आडवा पडलेला सोळंकी हे दोघेच होते. सुमितने कॉल केला तेव्हा सोळंकेचा फोन दुर्दैवाने त्याच रूममध्ये होता जिथे अंकिता होती. जसा फोन वाजला तिला त्याचा आवाज आला. शरीराची पूर्ण ताकद एकवटून तिने मोबाईल शोधला. तिचे हात मागच्या बाजूला बांधलेलेच होते आणि तिचे पाय सुद्धा त्यांनी घट्ट बांधून ठेवलेले होते. हेच नव्हे तर ती ओरडू नये म्हणून त्यांनी तिचे तोंडही बांधून ठेवलेले होते. त्यामुळं फोन शोधताना तिची काय अवस्था झाली असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. तिने कसंबसं करून फोनचं बटन दाबलं, स्पीकर ऑन केला आणि जमेल तसं जोरात ओरडून समोरच्या व्यक्तीला आपला आवाज ऐकू लागली होती. सुमित असा हू हू करून ओरडण्याचा आवाज ऐकून गोंधळातच पडला. सोळंकेच्या फोनमधून असे आवाज येण्याचे काय कारण असेल हा प्रश्न त्याला पडलाच होता. त्याला संशय आला म्हणून एक खात्री करून घेण्यासाठी त्याने सहज विचारले, अंकिता? समोरून आपले नाव ऐकून अंकिताने हुंकार देण्याचे प्रमाण वाढवलेच होते. ती जोरजोरात ओरडण्याचा प्रयत्न करू लागली. सुमित समजून गेला की ही नक्कीच अंकिता आहे आणि ती योग्य स्थितीत नाही याचाही त्याला अंदाज नक्कीच आला होता. अंकिता, मी सुमित बोलतोय ग, सोहमचा मित्र. मला सांग, तुला दाबून ठेवलेलं आहे का? अंकिताने हुंकारे देऊन आपला होकार कळवला. सोहमने हू हू पुन्हा एकदा तिने आपला होकार कळवला. तू मला सांगू शकतेस का की तू कुठे आहेस म्हणून आत्ता? सुमितला सुद्धा माहिती होते की हा व्यर्थ प्रश्न आहे, परंतु एक प्रयत्न म्हणून त्याने विचारूनच पाहिले. अंकिताने जरा विचार केला आणि त्याला हुंकारे देऊन आपला होकार कळवला. हे ऐकून सुमित उत्साहाने म्हणाला, खरंच? प्लीज प्लीज मला सांग तू कुठे आहेस नक्की? सुमितने अशा अवस्थेत सुद्धा एक युक्ती लढवली. तिने मोबाईल आपल्या दोन्ही हाताच्या बोटांनी उचलून दुसऱ्या डेस्कवर ठेवला, जिथे हॉटेलचा अँड लँडलाईन होता. तेथे प्रयत्न करून फोनचा रिसिव्हर मोबाईलच्या माईकवर ठेवला आणि रिसेप्शनवर कॉल करण्यासाठी दोन नंबर दाबला. समोरून कॉल उचलला गेला. रिसेप्शनिस्ट म्हणाला, Hotel New Shine, how may I help you? हे ऐकून सुमित समजून गेला की ती हॉटेल न्यू शाईनच्या कुठल्यातरी एका रूममध्ये बंदिस्त आहे म्हणून. त्याने तडक आपली गाडी पोलीस स्टेशनला वळवली आणि पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. हे सर्व ऐकून पोलीस दंगच झाले होते. त्यांनी लगेच ॲक्शन घेतली आणि त्या हॉटेलवर जेवढ्या रात्री छापा मारला. सोळंकेच्या नावाने बुक असलेल्या सूटची माहिती लगेच पोलिसांना मिळालेलीच होती. त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटला सगळी हकीकत सांगून त्यांच्याकडून त्या रूमची दुसरी चावी मिळवली. दरवाजा उघडला तर सोळंके बाहेर हॉलमध्ये अर्धनग्न अवस्थेत पडलेलाच होता. पोलिसांनी त्याला दांडूने मारून उठवले. तो काय होतोय हे समजावण्याच्या आतच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. लेडी कॉन्स्टेबलने आतल्या रूममध्ये जाऊन बघितले तर अंकिता जेथे बंदिस्त जखमी आणि अचेती अवस्थेत पडलेली होती. तिला त्वरित जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि सोळंकेला गजाआड केले गेले. अंकिताची वैद्यकीय तपा तपासणी केल्यानंतर हे उघड झाले की तिच्यावर सामूहिक बलात्कार झालेला आहे. गुन्ह्याशी संबंधित सगळ्यां सगळ्यांनाच सगळ्या जणांना अटक करण्यात आलेली आहे. आपल्या बापाचा कटाक्ष सामील झाल्याने सोहमही पोलिसांनी अटक केली होती. फरार झालेल्या गुंडांनाही पोलिसांनी एक एक करून पकडलेलेच होते. पुन्हा एकदा सोळंकेवर केस चालली आणि त्याला यावेळी सुद्धा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. सोहमने आपल्या बापाला अतिगंभीर गुन्हा करण्यास साथ दिली, त्यासाठी त्याला सात वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली होती. सगळ्या गुंडांना ज्यांनी बलात्कार केला त्यांना सोळंकेसोबतच जन्मठेप देण्यात आली होती. दोन गुन्हेगार मात्र कोणाच्या नजरेत आलेच नाही. त्या म्हणजे त्या दोघी मायलेकी, ज्या पित्तळ उघड पाडतात गावी पळून गेल्या. अंकिता एक महिना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहिली. कुमुदसारखी अश्रू ढाळत तिच्याजवळ बसून राही. सुमितने त्यांची साथ तेव्हा पकडली ती अजूनही सोडली नव्हती. तो हॉस्पिटलची सर्व कामं करून अंकिताच्या कॅफेवरही लक्ष ठेवूनच होता. अंकिता नसतानाही तिचा कॅफे योग्य रीतीने चालू होता. तिच्यावर बलात्कार झाल्याची बातमी पोलिसांतर्फे गुपित ठेवली गेली. त्यामुळे कोणालाच तिला ॲडमिट होण्याचे खरे कारण कळालेच नाही. आज शेवटी तिला डॉक्टरांनी डिस्चार्ज देण्याचे ठरवलेलेच होते. हॉस्पिटलतर्फे तिच्या शौर्याला दाद देण्यासाठी जाण्यासाठी तिचा छोटासा सत्कार करण्यात आला. तिने आपल्या आयुष्यात निराश होऊ नये आणि पुढील पाऊल आशेच्या दिशेने टाकावे म्हणून हॉस्पिटलने हे पाऊल उचललेले होते.
पोलीस अधिकारी मॅडमनेही तिला शुभेच्छा दिल्या. तिच्या हिमतीची दाद दिली. इथून पुढं कसलीही मदत लागली तरी मध्यरात्री मला कॉल कर असे आश्वासन तिला दिलेलेच होते. सुमित आणि कुमुद तिला घेऊन घराकडे निघाले. आपले काम गमावून बसलेली अंकिता आता ती पूर् पूर्वीची अंकिता वाटत नव्हती. ती अतिशय गंभीर आणि प्रौढ वाटू लागली होती. कुमुद तिच्याकडे ती खोडकर हसणारी अंकिता शोधण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तिला ती कुठे दिसलीच नाही. त्या रात्री अंकिता मरणाच्या दारातून परत आली असे जरी वाटत असले ना तरी ती अंकिता परत आलेलीच नव्हती. ती कोणीतरी दुसरीच अंकिता घरी आलेली होती. वेळ असाच निघून गेला. अंकिताने आता कॅफेमध्ये जायला सुरुवात केली होती. पूर्वी ती jeans, T shirt, top, one piece, skirt अशा प्रकारचे तिला शोभणारे कपडे घालून ती कॅफेमध्ये जात असे. परंतु आता ती साडी नेसूनच कॅफेमध्ये जात असे. तिने कामावर लक्ष द्यायला सुरुवात केली. तसे सुमितने कॅफेवर येणे हळूहळू बंद केलेलेच होते. आता तर तो तिच्या घरीही जाणे टाळत होता. आपल्या उपकारांच्या दबावाखाली त्याला तिला बघायचे नव्हते. अंकिता मनातून त्यांच्यासाठी पूर्णपणे कृतज्ञता व्यक्त करी, परंतु होता तर तोही एक पुरुषच ना. त्यामुळे त्याचाही काहीतरी स्वार्थ दडलेला असेल असे तिला नेहमी वाटत असे. म्हणून ती त्याच्याशी कधीच भरभरून बोलत नव्हती. कुमुद सुमितशी जास्त बोलत असे. अंकिता फक्त त्याचे बोलणे ऐकत असे. सुमित अधूनमधून चौकशी करण्यासाठी कुमुदला फोन करत असे. तो फोन येणंही आता बंद झालेलंच होतं. एकदा झोपेत असताना अंकिता अचानक ओरडली आणि उठून बसली. तिच्या भूतकाळावर झालेला दुर्दैवी कलंक तिला असं अधूनमधून झोपेतून उठायला भाग पाडत असे. परंतु तिची ही अवस्था बघून मामी चिंतित झालेलीच होती. तिने बऱ्याच महिन्यांनी आज सुमितला फोन केला होता. अंकिता अशी अधूनमधून झोपेतून ओरडत जागी झालेली होती हे तिने त्याला सांगितले होते. दुसऱ्या दिवशी अंकिता घरात नसताना सुमित मामीला भेटायला आला. आपल्या ओळखीमध्ये एक खूपच चांगला मनसोपचार तज्ज्ञ आहे असे त्यांनी मामीला सांगितले होते. अंकिताला आपण त्यांच्याकडे नेऊ असा प्रस्ताव त्याने मांडला होता. अंकिताला तिच्या त्रासातून मुक्ती देण्यासाठी कुमुद यासाठी तयार पण झाली होती. फक्त प्रश्न होता की अंकिताला यासाठी कसे तयार करावं म्हणून त्यांना कळत नव्हतं. कुमुदने ती जबाबदारी स्वतःवर घेतली. आज ती घरी आली तेव्हा तिने तिच्याशी तिच्याशी त्याबद्दल वार्ता केली. अंकिता ही नेहमीच्या अशा अचानक उठ उठण्याला कंटाळलेलीच होती. तिलाही त्यावर काहीतरी उपाय हवाच होता. म्हणून मामीच्या या सल्ल्याचा तिने आदर केला. परंतु एकच गोष्टीने घोळ केला. ते म्हणजे जेव्हा मामीने सुमितने आपल्या गोष्टींबद्दल सुचवले असे तिला सांगितले तेव्हा ती भयंकर चिडली होती.
काय सारखं सारखं सुमित सुमित करत असता गं तुम्ही? उठसूट त्याला आपल्या वैयक्तिक गोष्टी सांगत असतेस गं मामी तू. तिच्या अशा ओरडण्याने मामी दचकून गप्पच झाली. अंकिताच्या त्या उग्र रूपांपुढं तिच्या ओठातून शब्द फुटेनासा झाला. रागारागात अंकिता न जेवताच आतल्या खोलीत झोपण्यासाठी निघून गेली. मामीला आपली चूक पुरेपूर कळालेलीच होती. सर्व नीट चालले होतं, परंतु सुमितचे नाव घेऊन तिने माती खाल्ली असे तिला वाटत होतं. परंतु हा सुद्धा तिच्यासाठी एक चिंतेचाच विषय बनलेलाच होता की अंकिता त्या घटनेनंतर सर्वच पुरुष जातीचा द्वेष करू लागलेलीच होती. यामुळं ती आयुष्यभर एकटीच राहील आणि आपल्यानंतर आपल्यानंतर ती अजूनही एकटीच पडेल अशा विचाराने कुमुद अंथरुणावर पडल्या पडल्याच अश्रू ढाळू लागली होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.